चला तर आता काय करतो आम्ही, वाजले ती साडेचार, कारण गवात आम्ही आणून झालं काल काल गावात आणून एक दिवस झाला कंप्लीट. आणि कसं तिरकुट बसले बघा, एक उभा आहे. आता ही गवात इथं ठेवलं बघा, काल बसून भिजवतोय. बाहेर शेटला म्हटलं कुट्टा वगैरे करूया, सगळं आवरूया आणि गवात तेवढं लावून टाकूया. आज गावात इथं ठेवलं बघा गवात ही. आता एक डोळा लावायचा, एक एक डोळा. हे बघा आत्ताच फुटायला लागले ऐका. गावात तेवढं लावून घेतो म्हणजे आपलं एक दोन महिने एक दोन महिन्यात गावात येते उगवून. परत आपल्याला टेन्शन नाही वैरणीचं, आत्ता वाढ आहे म्हणून काय वाटत नाही. आणि आपला बाजी उ उद्याच्याला चोळा येणार आहेत बाजीला शनिवारी. साहेबांचं काय गणितच कळना. एक पाय लय दुपारी आम्ही आता आपण तोच होतच घ्या ना, आपण पोलीस आलेलं मुंबई पोलीस म्हणजे बाजीवर घातलेलं आपण ह्याच्यात कोळ्यात, त्यांचं पण लक्ष गेलं.
हा हा
बाजी म्हटलं तीन पायावर जास्त उभा राहते,
चलो पाया तिकडे नाही हा
या पायावर लय लोड देत ना. आता बघ पाय उचल, काय कळ ना हे
चमकलाच मला.
चमकलायचा. आणि मग ते हे पण करा, एक्सरे पण काढा बघा, एक्सरे पण काढू बघा. आधी चोळणार येणार ती काय म्हणतील बघा. ती जर म्हणली ती एक्सरे काढा तर एक्सरे पण काढायचा नाही. ती जर म्हणली ती आता चोळले आठ दहा दिवस जरा हे करा ती करा काय म्हणजे सांगतील ती सगळी प्रोसेस करायची बघा. ए बाजी काय चाललंय, निवांत लोड घ्यायचा नाही. याला चालवायला का उद्या?
हा कोणाला?
उद्या रायबा शेठ,
होय
रायबा शेटला चालवायचा आहे. अवतालाची बैल असते ती, त्याच्याबरोबर चालवायचा आहे. कारण की ह्या दोघांचा छत्तीचा आकडा, रायबाचा आणि बाबऱ्याचा. रायबा शेठ घोडीवर इतका मस्त चालत होता, रायबावर एवढा भारी चालतोय. आणि ह्या दोघांची जर गाडी झोपली काय ह्याच्या बाबा वेगळं आहे का नाही ह्या शेटचं, अजिबात गाडी तयार होत नाही बा ह्याच्यावर बाबऱ्यावर चालायला. आणि ब्रह्माशेटचा बघा पायरा झाला चांगला वाळव्यात, तर ब्रह्माशेटला पळवायचा आहे पहिलंच मैदान. तर आत्ताच अंगावर काटा येतोय पळवायच्या आधीच, कारण की दोन मैदानात दोन वेळा बिन पळवत आणलाय. यावेळीच आता भैयानं मी पण दोघांनी पण मनावर घेतले, कारण स्पीड लावले, आता स्पीड लावायला लागला लय. काय होईल तुईल म्हणले न्यायचंच मैदानात, खाली जाऊन झोपायचं भैया, खाली झोपायचं, गाडी वळवायची, धरायचं कसं तरी,
होय हा
तापवायचं बिपवायचं काहीच करायचं नाही अजिबात. चला घेतो आवरून, आता कांडे केले पाहिजे ते आम्हाला. आप्पा का हो
काय आलो.
आमचा आप्पा वाटकरी जवळजवळ दहा पंधरा दहा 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 वर्ष झाले असतील, दहा एक वर्ष झाले असतील वाटण करते रान माळाचं. का दौरा काशीगावला त्या दिवशी ना हा हा ती नव त्या दिवशी आला म्हणा दोघंच खाऊन गोळी गत. आवो बाई आणि मी तिथं वाहितच वाचलो तिथं रात्री सात साडेसातच्या दरम्यान नाता वावरत निघालेला की असा वावरत गाडी दिसली तिकडे पाहिल्या दोन तीन दिवसापूर्वी जेव्हा गेले शेठ मला म्हणतो जेवलो नाही, नाश्ता करून आलो. बर म्हटलं म्हटलं नाश्ता करा रातचा. अरे बघा कशी फिगरमध्ये आली साहेब आपलं, असं पाहिजे बघा लय गडी सोटालेलं उद्या आणि चालायचं पिल्ल्या. तर बाया शेट लागली कुट्टा करायला आणि आम्ही लागलोय एक एक डोळा करायला. आणि असा असा एक एक ऊस लावतो तसा आता एक एक डोळा करून लावायचं मध्ये ते फुटा फुटाच्या अंतरावर. आणि ती तयारी झाली. आता अजून एवढा दोन ढिगाय ती मग ती सगळं घेतो तोडून एक एक डोळा करून घेतो आणि खाली हत्ती घास लावा गेल्यानंतर आणि तुमच्याबरोबर शेअर करतो. मग भैया म्हणला असं करूया, आधी कुट्टा करूया, सगळी तयारी करूया मग लाव्या, कारण की आज कुठल्याही परिस्थितीत हे लावलंच पाहिजे, नाहीतर बी आपलं वाया जाईल. उसागत उसागत ते आणि याला कूस नाही काय नाही. तर ह्या सुलतान शेटला घेऊन आली ती बघा सुलतानचं मालक एक नंबर आणि दोन नंबर मालक म्हणजे अजून दोन आहे ते ते काय अजून आलेले नाहीत. तर सुलतानच्या उद्या करायच्यात नक्क्या म्हणून म्हटली ते आज चालवायचं, परत नक्की गेले चार दिवस बाहेर काढायला नाही आणि दोन दिवस नुसता बांधून नाही तर लय मस्ती करायला लागलाय म्हणून म्हटली ते आज बाहेर चालवायचं. तर यांचं काय नियोजन झालं नाही व्यवस्थित, अचानक यांनी ठरवलं चालवायचा. तर आपले तर वर खाऊन पिऊन सगळी गच्च झालीत. तर सुलतानवर नंबर बघू शकताय तुम्ही, थांबा ए तुझा नंबर दाखवू दे की फॅमिलीला आपल्या. हो का कसं आहे, एकदा गट पास नुसतं केला ते परत प्रत्येक मैदानात गट पास करतोय, सीमेत थोडक्यात मार खातोय थोडक्यात. आणि एकदा गुलाल पण झालाय साहेबासनी. असं काम आहे सुलतानचं. आणि सुलतान म्हणजे कसं आहे आपल्या मित्राचा आहे असं आम्ही कधी म्हणतच नाही, फक्त दुसऱ्या दावणीला आहे बांधायला तो विषय हा सुलतानचा. आणि पर्याय काय म्हणलं आता खाऊन पिऊन गच्च झाली तर म्हणलं ह्याने कसा पर्याय केला बघा. हे पहिल्यांदाच का असलं बघतोय मी,
बघितलं नाही का?
बघितलं व्हिडिओत हे असलं पहिल्या फर्स्ट टाइम झालं.
केले पहिल्यांदा
हे जर सक्सेस झालं तर रायबा शेटला होय.
होतंय, पण ही जरा असं जरा खाली पडत कसं लागेल पहिलं
<laughs> ए केला का सोन्या टाकाला
तुझं कुठे तू काही करायला लागला
तुला का शिवराज तुला भेटतो की लागा ती कसं काय?
वाईट देत नाही का? हो.
हा <laughs> ए काय म्हणला ते? हा आमल्याच पोरग बघा काय म्हणतोय या काळा आहे म्हणून बस भेटतोय म्हणला सुलतान.
ए देवऱ्या खेळा तिकडे.
खायला काय <laughs> अवघड आहे की काळा आहे म्हणून तू भेटतोय सुलतान.
अर्णव काय म्हणला कालाय कालाय सुवर सुवर
सुअर देखना पड़ेगा मेरे को, सुअर देखना पड़ेगा.
शिवा इथं धरायचं ड्रायव्हर गेले सकाळी मागे
हिंदी बोलते ना का पप्पानं लय ध्यान आहे बहुतेक पोरावा, हिंदी इंग्लिश बोलायला लागले पोरग. बघू शकता असं एक बैल झोपलाय आणि व्यायाम चाललाय त्यांचा. सुलतान शेज हार्ड. आणि काल हे कालचे व्हिडिओ बघितला आपण, मी त्या व्हिडिओत म्हणलंय व्हिडिओ मित्रांनो केलाच नाही, त्या ध्यानातच नाही का काय झालं, त्याला वाटलं कॅमेरा चालू आहे, नुसता मोकळाच मोबाईल धरल्याला. तर एवढा कांड्या एवढ्या काय <laughs> तर एवढे कांडे झाले तयार करून, अजून दोन तीन ढिगा ते. तर सकाळचे वाजलेत साडेसहा, चिकूला घेऊन आलो बाहेर. वातावरण बघू शकताय, सगळीकडे शांतता आहे. साहेब कसं करायला लागलीत, काय शी करायच्या मापाचा नाही. चलाय आम्हाला जायचं आहे शेडत आता आवरायला, कारण की श्रीशेच्या स्कूलमध्ये आहे कार्यक्रम. हो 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 आणि काय कार्यक्रम आहे ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करतो. हो हो नाही
अजून त्याला आलेली नाही मग असू दे बांधा नंतर मग हे करायला.
तर हे बघा सकाळची अशी असते त्यात दोघं जण मोकळी. आणि चिकूलही स्वीटला दमवतोय, स्वीट कधी कधी शिटलून चावत्या चिकूला
चावत नाही हो, तर चावली नुसती चावलेली नाही अजून.
कावत्या काय
मग तो गप्प तर ती पासाची कपॅसिटी संपली.
तेच की. तर भैया शेट अजून आलेले नाहीत, यायला लागली ते. तोवर घेतो बाहेर लावरून, राधाला घेतो बाहेर बांधून. मोबाईलला जरा चार्जिंग कमी आहे, चार्जिंग पण लावतो. चला आले खोलीत. थंड काय वाजते, बेकार थंड वाजते बेकार.
तर साहेब बघा कसं बसून खाते, उठून खायचं पण कष्ट घेत नाहीत. संपवलं पण खाद्य बसून साहेबांनी. म्हणलं राहू दे, कवा उठायचा आणि कवा खायचा. आणि सगळं झालेलं आहे आपली इथली स्वच्छता वगैरे. आणि हे बघू शकता तुम्ही आपली राधा बघा, भरपूर मोठी झाल्या, उंच उंची पण झाल्या. हिला बघितली की माणसं वरडायला चालू करते. चला लक्ष्मी बघा, लक्ष्मी, ए लक्ष्मी. दररोज सकाळी आम्ही गोटा धुवून घेतोय असं स्वच्छ. ही रा आपल्या रायबाची आहे आणि ही आपल्या राधाची आहे. आणि ह्या तिन्ही पण गाब आहेत. ह्या तिन्हीसनी जर खोंडत झाली तर काय मग. ऐ हिला आता बघा जर खोंड झालं तर कसं होतंय. हिला हिला लक्ष्मीला. चला तर आता भैया गेला आहे दुकानात, त्याचं काय काम आहे म्हणून आम्ही आलो आहोत. आणि आता आम्ही रायबा शेठला झोपणार आहे. जसं की काल संध्याकाळी हा व्हिडिओमध्ये येणारच आहे सुलतानला कसं झोपलेलं, तसंच रायबा शेठला एकट्याला झोपणार आहे. कारण की राधा काही <clears throat> लय दमवत्या, त्यात रायबाचा हाल होईल. काल तसाच विषय झाला, बाबऱ्याला लय दमवलं, भयानक दमवलं बाबऱ्याला. चला कुठं? हा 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 तिकडे वाटरला. हा तर काल हिनं इतकं बाबऱ्याला दमवलं, इतकं बाबऱ्याला दमवलंय, सांगतो तुम्हाला विषय. बाबऱ्या कालपासून नर्वसच आहे, म्हणजे फ्रेशच नाही. आता डॉक्टर्सनी बोलून घेणार आहे. जवळजवळ तास दीड तास छकड्यालाच होता बाबऱ्या. तर ही मॅडम काय चालायच तयार नाही, पळायला तयार नाही, उड्या मारत्या, माझा पाय तुडवला. हे बघू शकता बाई, लागले बघा. म्हणून म्हटलं तर खाद्य वगैरे वैरण वगैरे खातोय, तर साहेब फ्रेश वाटत नाहीत. आता डॉक्टरांना बोलून घेतलंय. पहिला कसा मी प्रत्येक व्हिडिओ दाखवतो, अंगावर येतो. हे बघा, आहे का अंगावर नाही काय नाही, शांत उभा आहे. मग साहेबांनी आता फ्रेश बघा डॉक्टर काय म्हणतात. जरा नर्वसच आहे खोंड. ऐ बापरे काय झालं रे? हा काय झालं गडी शांत आला. पहिला असा गोल फिरलाय, गोल फिरायचा. ऐ काय आले? हा काय हां ओके, हाय की हाय की. हा असं जरा फ्रेश राह की तर बरं वाटतंय बाबा. तरी पण डॉक्टर्सने घेणार आहे बोलून. सांगा इथे. आणि ही शेट बघा, तुमचं काय नावा नाव कलर कुठं चाललाय बघा तुमचा. मला म्हणणार खाद्य का ठेवले नाही, सगळ्याचनी खाद्य ठेवलंय. रायबा ऐ रायबा बरं बाय. हा असं बघायचं कसं आहे रायबा शेठ. कलर बघा रायबा शेठचा. रायबा हेनं हेनं शिकवलंय बाबऱ्याला मारायला. सेम बाबऱ्या पण असाच येतोय अंग. यांचं काय नाही, डोळं जरा नर्वसच आहेत साहेबांचं. तर मला ताप आहे काय? ताप पण नाही, काल बघितलेलं मी चेक केलेलं. नाही ताप पण नाही, कानाला धरून बघू शकता. बस रायबाची गंमत बघायची. याला नुसतं आटोक्यात आला पाहिजे. आईला गॅप की रे येड बाबा. ऐ कसं आहे पिल्लू? चल भैया जायचं आहे. हा एकट्याला झोपे काय याला झोपला तरी काय भरोशाचं नाही. मा नको, काल त्याशी म्हणत होतो मी कशाला गडबड करताय, उद्या रायबाला चालवायचं आहे. पाच दहा किलो नाही नाही हा कोण उठायचं मग एवढं लवकर.
मी आता फोन लावला.
हां तर रायबा शेटला चालवायसाठी आम्ही जुगाड करायला लागलोय असा. चला बघा आता जुगाड सक्सेस होते का, कारण काल सुलतानला चालवताना बारकी दांडी होती का ती लपकत होती.
काय करायचं? बांधे आहे बांधे
हां बांधे की बाई, जाडच पाहिजे रे,
जात नाही विषय काय झाड पाहिजे पण लय लांबडं झालं
लपाकलं नाही पाहिजे. किती आपण दोन राऊंड मारायचं नुसते. तर जुगाड केलेला आहे असा, बघूया आता. आलं ना पण झाले मग बऱ्याच चालवण्यापेक्षा इथं चालूया फाटीवच रायबाल काही एक राऊंड मारा फक्त बऱ्यात.
त्याला मारू की दमच पर्यंत कुठलं झोपताय
कुठ कुठं निघाला? माशाला निघाला कुठं?
म्हटलं जाय
इथं काशी होत का?
हो काशी
हो.
हाय ग. बाबा रायबाबा शेटवर जरा लक्ष दिलं पाहिजे. भाजी भाजी नुसता करत बसलो, साहेबांच्यावर लक्ष जरा हे झालं. तुमचीच तयार आहे तुमचीच.
एकच झोपला पाहिजे.
काय वैशिष्ट्य आहे कोणाचं? चकडा बघितलं की सगळी बावार तिथे कसं काय रे? हा फक्त फक्त एकच साहेब तेवढं निवांत आहे दोघा इथं.
आणली का?
खेळ तिथंच राहिले त्या ह्याच्यावर. हे साहेब लोड घेत नाहीत आता.
झाला का ब्रह्मा साहेब?
ब्रह्माशेटचा पायरा नाही झालेला अजून.
त्याला एक पायरा त्याला चांगला परवा दिवशी नंबर केलाय.
कोणाला कोणाला आला?
चार इथं कुठं हे तिसरा केला वाटेगाव करायचं.
नेल्यात
आता ते माझ्या मागं लागते ते दीर्घ म्हणजे काय
या
बरोबर.
माझ्या तिथलं पान हलवत
चल चल.
या, कारण की एकट्याला झोपलाय
हा.
आणि आपला बाबऱ्या शेटचं चार तारखेचं नियोजन फिक्स होईलच. आणि बाबऱ्या नऊ तारखेला पण
टाकतो रे
हा, तो आता मोकळं धर असं.
नऊ तारखेला माळशिरसच्या भागात कुठं पण मैदान पडेल तिथं बाबऱ्या जाणार आहे. कारण की तिथलं एक दादा इथे जवळजवळ त्यांचं ना आमचं दीड दोन महिने झाला कॉन्टॅक्ट चालू आहे. त्यासनी बाजीबरोबर पळायची लई इच्छा होती, तर आपला बाजी दमवतोय आणि त्यांचा नंदी सहजासहजी ते कोणाला देत नाहीत, कारण की त्यांचा नंदी जायला तिथं गुलालात असतोय, जायला तिथं काय प्रत्येक मैदानात नंबर आहेच त्यांचा. मग मी म्हणलं आता आपला बाबरे पळतोय, तर मी फोन लावला, म्हटलं अहो असं असं दादा नियोजन कराय का, ती बुकिंग होती. ती म्हटली नऊ तारखेच्या पुढं कुठलं पण मैदान पडू दे त्यांच्या भागात, बाबऱ्याला घेऊन या. ओके म्हटलं.
माळशिरसच्या त्यांच्या भागात माळशिरस
हां हां तिकडेच की माळशिरसकडे कुठं पण मैदान पडू दे म्हटली. मग आता असा विषय झालेला आहे. चार तारखेला पळाल्यानंतर बघूया.
हॅलो ना बा, काय झालं? लागले आता तिथं
नाही बस शेठ
दाबते ना किती पण बाहेर नाही काय वाटलं पाहिजे.
बाहेर नाही आता खेळू अजिबात पडत नाही. व्यायाम पाहिजे बाबा, व्यायाम पाहिजे, व्यायामाशिवाय पर्याय नाही. अरे बा
त्यात कोणाच्या जात नाही आपला म्हणून
होय
बापू कोण नसते.
तो पण आध्यात माझ्यात बनवतो मासून ते.
तर चालेल पाहिजे.
हे धर, हे धर, मोबाईल धरतो मी, धरतो जरा.
कसली भेटली जसं आहे ना.
हम्म.
कष्ट
चांगला कर बा, गुलाल झाला पाहिजे सागर.
पायरा मग काय नंबर तर राहायचा बाबा.
कष्ट कष्ट कष्ट, असलं कष्ट मला वाटतंय आमच्यासारखं
होय.
बेकार कष्ट आहे बाबा. अरे होतं यांच्यावर लक्ष आमचं.
होय.
ते बाजूमुळे काय झालं लय म्हणजे हे झालं, म्हणजे नुकसान झालं.
त्याला आता दब लागल्या झाले.
पाय उचल ना त्याला आता.
असल्यात का नाही व्यायाम केले कटना म्हातारा गेला पाहिजे.
असंच केलेलं बाबा एकदा आम्ही पण लय लोड दिला.
हो, आजारी पडली कोण आम्हाला
आजारी वेळी आठवड्यात ताण आला. दुसऱ्या दिवशी जाऊन मॅट बघितलं,
तेव्हा नुसतं यात रोट भरल्या.
आपल्याला कळत नाही रे ते असं. आणि मग महत्वाचं काय माहिती आहे का, ह्याला दम भरलेला जाणवतच नाही.
जाणं होतच नाही.
फास फूस मुस मुस काय नसते त्याचं.
ह्याचं कळतंय बाबऱ्याचं, ह्याचं कळत
बाबऱ्या बाबऱ्या.
हो हो हा, ही पोझिशन मला आवडते बघ.
पाय बघ
घोडायची म्हणा राधाचं बरं का, तिला राधावर लक्ष असते त्याचं. त्या गोष्टीच्या एक पाय उचलाय बघते असं अंतराळ ठेवायला.
हो.
ओकेच काय तर अजून एक राऊंड चालू आहे.
बोल.
त्यात काय दमच बरं ना त्याला, मोकळा जातोय आता जरा मुसमुसाय तर लागलाय.
आता मस्त मसाला.
चले
चल.
कुठली ह्या गाडी आ, नाही जमला चालू आहे.
अरे गाडी बंद पडली नकाच पुढे जायला झाले ती टाप तिकच बसल. लॉक झाले यांचा.
हा हे कल हे झाले झाले काय कर, ह्याला आधी घे पहिल्यांदा बाबऱ्याला, कारण की सगळे झाले.
हं. आधी चाललंय सगळे.
हे तेवढा राहिला खाद्याचा रायबा.
हम्म.
काय ते काय झोपला की ते दांडीच खायला बघत न तर दांडी.
न चालतंय.
चल वळ का बाय, चल चल रायबा ये.
हम्म, चल.
चला शेठ, ते दांडी परत देतो तुला खायला. थांब, खेळू पडतोय खेळू, औषध आहे ते लगेच.
गाडी असेल.
अरे बा चल
तर धरून चालवा
नाही ना धरायला.
चल
काही न वर जाता येतो तसं एकदम जाणार नाही.
ये ये
हा ठेक्यात जाऊन ठेक्यात लय दम म्हणजे काय घेऊ.
चल.
ए!
कर जरा नीट जरा.
काय काय करायला लागतंय बाबा. हा नुसता लाडाचा करून चालायचं नाही. तिकडं ब्लॅक टायगर कसा बावारलाय मागे, त्याला तर कमेंटमध्ये सगळे ब्लॅक टायगरच म्हणतील. <laughs> मला लागला मला हे कराय शिंग लावाय.
ते पुढे बसल्या ना वजन पडतं.
हा सर मागे काय करतो आता, बास बास झाला व्हिडिओ. आता हे करतो मी, याला धरून चालतो जरा. चला.